लाईटच नाही लागली.
सांगितलं मी आता जाऊन.
तिला पण
त्यांचं पण घेऊन जाणार आपण. तेच आपले नाही. हां, थोडं जवळ आहे.
नमस्कार, तुमचं नाव काय?
माझं नाव प्रदीप साळवी. मी आगरी सेना नेता, कामगार एकता कार्याध्यक्ष आहे.
या आगरी सेनेमध्ये तुमचं या मुंबईत म्हणजे आगरी सेनामध्ये आता काम कसं चालू आहे?
आमची आगरी सेना ही 7 जिल्ह्यात आहे महाराष्ट्रामध्ये. काही ठिकाणी जास्ती प्रकार जास्ती याच्यात आहे, काही ठिकाणी कमी याच्यात आहे. पण परिवर्तनासाठी आम्ही घडून आणू शकतो.
त्याचं कारण असं आहे, इलेक्शनला जेव्हा लोक उभे राहतात सर्व पक्षातले, तेव्हा आमची जी मतं आहेत ती निर्णायक आहेत. त्याच्यामुळे आम्ही जी संघटना ठरेल तोच उमेदवार निवडून येईल.
आणि तुमचं पद कोणतं आहे?
माझं पद आहे अग्रिसेना नेता आणि कामगार एकता कार्याध्यक्ष.
ही
कारण का ही अग्रिसेना जी संघटना आहे ही कामगारांचं चळवळ पण चालवते, अग्रिसेना चालवतच आहे, युवांचे फळी चालवतो, महिलांचे फळी आहे. संघटनेमध्ये बऱ्याचशा अशा विद्यार्थ्यापासून सगळ्याच आमच्याकडे युनिट्स आहेत आणि सगळी तळागाळातली मुलं याच्यात कनेक्ट आहे आणि त्याच्यामुळे संघटना तो कोण्या कोण्यापर्यंत पोचवली याचा श्रेय जातो साळवी साहेबांना. कारण का साळवी साहेबांनी जे रोपटं लावलेलं आहे ते आता मोठं झाड झालेलं आहे आणि त्याच्यामुळं झाडाला पान पडू शकतो पण फांदी नाही पडू शकतो. तसं आता साळवी साहेबांनी जे विचार दिले ते पुढची पिढी अजून यंग पिढी पुढे नेणार.
धन्यवाद.
लोक जमत मी चालत राहील.